हा समोरचा रस्ता आहे ना, हा मस्त पूर्ण खाली आहे आणि खूप टायमानंतर असा सुका रस्ता भेटला आम्हाला. मगासपासून नुसता पाऊस होता, आता थोडा फ्री रस्ता भेटलाय. पाऊस आलाय मजबूत. आम्ही लोक आता हाय इकडे नवी मुंबईला आहे, वाशी वगैरे सर्व क्रॉस केलाय आणि पावसाने मजबूत हजेरी लावले. आता आम्ही ना हमरापूरच्या पुढे आहे, म्हणजे तो आपला पेनचा जो ब्रिज आहे ना तिकडे आहे. तर वरती आहे ना फुल जाम आहे, त्यासाठी आम्ही गाडी ना खालून टाकली, तर खालून पण पूर्ण भरलेलं आहे, मजबूत ट्रॅफिक आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जसा तुम्ही थंबनेल बघितलात तर मुंबई टू अलिबाग आहे. अलिबागचा बाय रोडनी जाणार आहे. दोन फोर व्हीलर आहे, तीन बाईक आहेत. तर मी बाईकवरती असेल, तुम्हाला सर्व रूट ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ह्याच्या पुढचा ब्लॉग असेल तो अलिबागमध्ये जाऊन काय करणार आहे पुढे त्याच्याबद्दल असेल, पण हा स्पेशल ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग ब्लॉग असेल. तर पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. खूप सारी मजा मस्ती पण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये स्टार्टिंग टू एंडिंगपर्यंत बनून राहा. आमची मुंबई, प्रसाद दादा कुठे?
एकदम अलिबाग अलिबाग.
अलिबाग.
चला.
जय
गणपती बाप्पा, गावदेवी माते की.
जय.
पाच तीन तीन या.
<laughs>
हे पहिला ह्यालाच घे बुंद्याला. ए भाऊ, ए भाऊ, ए थांब, ए भाऊ, फोटो काढ. बोला गावदेवी माते की.
जय. तर अशा प्रकारे आपली झाले ट्रॅव्हलला सुरुवात. आता आम्ही सांताक्रूजमधून गावदेवीच्या इकडनं पाया वगैरे पडून निघालो. पावसाचा वातावरण झालं आहे सकाळ सकाळी आणि थोडा पाऊस पडून पण गेला आता. तर आता मी काय करेन माहिती आहे, थोडा मुंबई क्रॉस होऊ दे, म्हणजे तो वाशीपर्यंत जाऊया. मध्ये मध्ये आपला ब्लॉग कंटिन्यू असेल, कारण की मुंबईतले रस्ते दाखवण्यामध्ये काय मजा नाही, जे गावचे रस्ते दाखवण्यामध्ये आहे. तर थोडा मुंबई क्रॉस केली ना त्यानंतर मग ब्लॉगला सुरुवात करतो. आता आम्ही लोकांना मानखुर्दच्या ब्रिजवरती आहे आणि आज विकेंड आहे म्हणून एवढी ट्रॅफिक आहे ना खूप, म्हणजे सॅटर्डेला निघालो ना आम्ही लोक, सॅटर्डेला खूप ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही लोक. पाऊस आलाय मजबूत. आम्ही लोक आता हाय इकडे नवी मुंबईला आहे, वाशी वगैरे सर्व क्रॉस केलाय आणि पावसाने मजबूत हजेरी लावले. जॅकेट घ्यायला विसरलो म्हणून जरा सीन झालेत मग त्या. तर आता काय पुढे बघूया, अजून किती पाऊस भेटतो नाही भेटतो माहीत नाही, तरी ब्लॉग तर येणार. पुन्हा रस्त्याचे अपडेट तुम्हाला देतो मी. थोडा दत्ता स्नॅक्सच्या इकडे आपले बाकीचे मित्र पुढे थांबलेले आहेत, आता तिकडे जाऊया, थोडा नाश्ता वगैरे करायचा आहे. तिथपर्यंत जाय, पण त्या पाऊस थांबला ना तर खूप बरा होईल. बघूया आता थांबतोय काय पाऊस. थोडा देवा पाऊस थांबवते, बघताय पूर्ण भरलाय, थांबायची शक्यता नाही, तरी होप सो थांबला तर जरा बरा होईल. बघूया पुढे जाऊन काय होतंय ते. तर भेटूया आपण थोड्या वेळामध्ये, मी ब्लॉगला सुरुवात करतो.
आता थोडा पाऊस कमी झालाय, आम्ही लोक पोहोचू आता दत्ता स्नॅक्सच्या इकडे. वरती ढग बघताना हा वेदर चांगला आहे. आता पावसात निघालो, पाऊस तर पडला पाहिजे, पण एवढा पण नाही पडला पाहिजे की आमचे ट्रॅव्हलिंगचे वांदे होतील. म्हणजे आज आहे ना खूप सारा क्राऊड निघाला, एवढी ट्रॅफिक होती ना आज, आपल्याला सर्वीकडे ट्रॅफिक भेटली, सर्व सिग्नलला ट्रॅफिक भेटली. बघा वेदर बघा मस्त आला, सर्वीकडे ट्रॅफिक भेटली, कारण की सॅटर्डे संडे फुल पॅक आहे. आता अलिबागला जाताना किती ट्रॅफिक किंवा किती गर्दी भेटते ते बघायचं आपल्याला. तसं आपण अलिबागला काय विला वगैरे बुक नाही केला, आपला भावेशचा घर आहे, त्याच्या घरीच जातोय सर्वजण. आता ती लोकं पुढे गेले, दत्ता स्नॅक्सच्याकडे थांबलेत, आपण पण पाच मिनिटांमध्ये पोचू तिकडे. आता ऑन the vetch आहे, पाच मिनिटामध्ये दत्ता स्नॅक्सच्याकडे पोचून जाऊ आपण.
रेनकोट आहे
तर आम्ही आता ना अलिबागला निघालो, तर आपल्याला आपला बाबुदा वगैरे भेटला. हे लोक एकविरेला चालत जातात आहेत. साईराम साईराम साईराम.
तुम्ही कुठे झाली?
आम्ही अलिबागला. साईराम बघा, हा वसम्या साईराम. चला काय सोन्या कुठे निघाला?
एकविरेला.
एकविरेला. हे लोक चालत जातात एकविरेला. काल काल निघाले ना, काल निघाले, आपल्याला भेटले. आता अलिबागला जाता आता
बस ना, हे गाडी आहे दोन.
दोन फोन. आम्ही लोक मस्त पावसातून भिजत येतो आणि ह्या लोकांना थंडी लागते. हा ती लोक कारमध्ये आहेत. काय भाऊ कशी हालत आहे, ह्याला उलट होतात कारमध्ये. म्हण्या काय पाहिजे, वडापाव पाहिजे.
वडापाव भूक लागले.
चाल पावसात भिजशील तर वडापाव भेटेल.
तू भिजतोय कंटिन्यू.
अरे काय करू, रेनकोट नाही. अरे दत्ता साहेब, अरे नाही मला माहित नव्हता एवढा पाऊस येईल ते. म्हणा कसं आहे, मजा येते की नाही?
म्हणजे आपण छान
हे अंडी, एवढी अंडी. थांबे थांबे वैभव थांब एक मिनिट थांब, खाली कर ना काय, खाली कर. अंडी बघा तुम्ही. आ, अंडी पॅक आहे, पॅकर आहे राजू दादा, पॅकर आहे ना. चला आता थोडा नाश्ता करून घेऊया. आता आपण आलो दत्ता स्नॅकला थांबलोय, गाडी वगैरे लावली. म्हण्या गाडीत मजा आली तुला?
मजा आले भाई, एक नंबर.
बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे येतात आहे पाठी, आता सध्या नेरूळ आहे, हळूहळू येतात आहे.
येतात आहेत ना, येऊ दे.
हा हा
नेरूळला कशा थांबले ते ते पण सांग.
नेरूळला मटण घ्यायसाठी थांबलंय.
मटण प्यायलाच लागतंय.
बाकी तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
मी बाईकवरती ना गारडलोय पूर्ण. हा भाऊ आपला जॅकेट घालून आहे, मी बिना जॅकेटचा आहे, गारडलोय.
थंडी नाही लागत, थंडी.
ते सोड, हा दुसरा भाऊ गाडीमध्ये कसा वाटतं तुला? <laughs> गाडीमध्ये
गाडीमध्ये ॲक्च्युली प्रवास जमत नाही मला, तरी पण मी सवय लावून घेतो आता. बघूया आता पुढे पुढे कसं होत आहे, नाहीतर मला टू व्हीलरवर यायला लागेल.
शिफ्ट व्हायला लागेल आम्हाला लवकरच.
सवय लावून घेतोय कारण की आता आम्ही गाडी घेणार आहे फोर व्हीलर नवीन.
आगरे फॅमिलीमध्ये गाडी येणार आता नवीन. आम्ही आता वडापाव खातोय. पॅकर वन साइड, राजू दादा वन साइड पॅकर. हा हा भाई हा आपला नाश्ता वगैरे सर्व झाला आणि त्यानंतरला पुन्हा एकदा आपण कोकण हायवेवरती चढणार आहे, मुंबई गोवा हायवेवरती. हे बघा, इथून आपला दाखवला राईट मारायचा आहे, राईट मारून पुढून लेफ्ट मारायचा परत, मग लागणार आपण कोकणच्या रस्त्यावरती. थोडा पाऊस थांबला आता, रस्त्याची हालत बघताय, रस्ते बनतात आहेत म्हणून रस्त्यांची पूर्ण वाट लागलेली आहे अक्षरशः. म्हणजे खड्डे एवढे आहेत ना, मोठ्या मोठ्या ट्रॉलरमुळे खड्डे पडलेत. आपली पण गाडी नुसती खड्ड्यामध्ये जाते थोडा. फायनली आपला मुंबई गोवा हायवे आपल्याला लागलेला आहे खूप टायमानंतर. आता वाजले किती माहिती आहे, अकरा तेरा झालेले आहेत. त्यानंतर लागले. तुम्ही राईट साईडला बघताय काय ट्रॅफिक आहे मजबूत, म्हणजे मुंबईला येणारे पण खूप सारी पब्लिक आहे आणि इकडून मुंबईच्या बाहेर जाणारे पण खूप पब्लिक आहे. आता हा समोरचा रस्ता आहे ना, हा मस्त पूर्ण खाली आहे आणि खूप टायमानंतर असा सुका रस्ता भेटला आम्हाला. मगापासून नुसता पाऊस होता, आता थोडा फ्री रस्ता भेटलाय. आणि समोर तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल व्हिडिओमध्ये, सॉरी, की काय नेचर झालंय वरती, मस्त काळे ढग, सर्व हिरवागार मस्तपैकी एकदम मजा येते एकदम. आता नेक्स्ट स्टॉप आहे आपला, ही लोक पुढे गेलेत ना, ते लोक नाश्त्यासाठी थांबलेत, तो आपला नेक्स्ट स्टॉप आहे. तिथून मग पुढे अलिबागसाठी जो रस्ता असेल तो तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पुढे. आ आता आम्ही लोक आलो पुढे थोडा आणि आमचा वेगळा ग्रुप आमचा जे दुसऱ्या गाडीमध्ये मटण आणायला गेले ते इकडे आहेत.
हे बघ असे उपाशी सारखे खातात आहे.
तर मित्रांनो, कसा वाटतं अलिबागची सफर तुम्हाला?
एक नंबर
झाला नाश्ता सर्वांचा?
चालू आहे, चालू आहे. अर्धा झाला, अर्धा बाकी आहे.
अर्धा झाला, अर्धा बाकी आहे. प्रसाद दादा, काकी, आता मी प्रसाद बोललोय. हा. आता आम्ही इकडनं चालत जातोय, आमचे गाडीमधले संपले. हे आमचे सर्व, हा जो ग्रुप आहे ना तो आम्ही शिर्डीला एकत्र होतो ना तोच ग्रुप आहे. आम्हाला शिर्डीची आठवण येते.
अलिबाग इकडनं आता पासष्ट किलोमीटर राहिलेले आहेत. तर आता अलिबागला आम्हाला आता तीनवीरा एक वॉटरफॉल आहे, डॅम आहे ॲक्च्युली तो, तर आम्हाला तिकडे जायचं आहे.
पासष्ट किलोमीटर.
जेवणाची ऑर्डर आम्ही आमच्या मामांना दिली आहे, तर सगळं रेडी आहे, भाकऱ्या, चिकन, भात वगैरे. आता फक्त आम्हाला तिकडे जाऊन कपडे काढून आता एन्जॉयमेंट करायची आहे फक्त, बस. ते तुम्हाला दिसेल पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा बस, पुढचं सर्व तुम्हाला दिसणार व्हिडिओमध्ये.
आज आमच्या पिकनिकचा पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे, आम्ही सर्व चालत जातो, चालत फक्त सी एन जी पंपपर्यंत जातो, कारण की आमची गाडी पुढे गेले सी एन जी भरायला. तर हे लोक सर्व आमचे मित्र जे चालत निघाले आता. पॅकर दादा, हरीश दादा, आमचे कोच कोच पण मागे आहेत. हे सर्व गाडीमध्ये होते दुसऱ्या आर्टिगामध्ये आणि मी बाईकवरती होतो आणि बाकी दुसरी वैभवची गाडी जी मगाशी तुम्ही बघितलात होता. दादा
आमचा गाडीवाला गेलाय सीएनजी भरायला.
कसा वाटतं गाडीत मजा येते काय?
अरे फुल एन्जॉय.
एका गाडीमध्ये लोक आठ जण बसलेत, आठ जण एन्जॉय करत येतात, बाकी आम्ही मस्त सुट्टे सुट्टे येतो. ही लोक फक्त गाडीमध्ये आहेत. आता थोडा ऊन पडलाय, मगापासून एवढा पाऊस होता ना फट्टेवाला, हालत खराब झालेली आमची. आता कर्नाळा अभयारण्य आपण क्रॉस केला आणि आता कुठे आपल्याला ट्रॅफिक आणि पाऊस दोघांपासून सुटका भेटलेली आहे. आणि आता राईडचे मजे, असली मजा आता यायला लागलेत. म्हणजे असं मस्त वातावरण हिरवंगार आणि त्यात बाईक राईड आहे, म्हणजे खूप सारी खूप खूप मजा येते.
आता थोडा पाऊस कमी आहे ना, म्हणून आपल्याला सर्व व्ह्यू वगैरे प्रॉपर भेटतोय. आता मोबाईलचा कवर घ्यायला थांबलोय. एक गाडी आहे ती पाठी सी एन जी भरायला थांबले, एक वैभवची गाडी गेली पुढे. आणि जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत व्हिडिओ मी कंटिन्यू करतो, कारण की पाऊस आला होती तसं पण व्हिडिओ काढायला भेटत नाही. समोर वेदर बघू शकता की किती मस्त झाला आहे. समोर हिरवा गार डोंगर, त्याच्यावरती थोडासा पडणारा ऊन आणि नंतरला वरती असे हे ढग. अर्धे इकडे वरती ओपन आहे म्हणजे, आणि अर्धे तिकडे काळे काळे झाले म्हणजे भरलेले आहेत सर्व. मस्त. हा दे रे. आता आम्ही ना हमरापूरच्या पुढे आहे, म्हणजे तो आपला पेनचा जो ब्रिज आहे ना तिकडे आहे. तर वरती आहे ना फुल जाम आहे, त्यासाठी आम्ही गाडी ना खालून टाकली, तर खालून पण पूर्ण भरलेलं आहे. मजबूत ट्राफिक आहे, म्हणजे रस्ताच नाही जायला, अटकले, मजबूत अटकले सर्व. एखाद दिवशी वाटतं निघालेत मुंबईच्या बाहेर. हा बघा पुढे ट्राफिक कोणत्या कारणाने झाले नाही, पुढे काम चालू आहे म्हणून ट्राफिक झाले. पट्टे ट्राफिक आहे एकदम बेकारवाली.
ते बघा, ह्याच्यामुळे ट्रॅफिक आहे.
याच्या इथे काम चालू आहे, काय खड्डा पडला वाटतं ब्रिजवरती, म्हणून इथे ट्राफिक झाले.
काय झालंय, रस्ता बिस्ता खचलाय वाटतं.
बाकी पुढे क्लिअर आहे. हे एवढी ट्राफिक भेटली आपल्याला. पुन्हा आलो वडखळच्या इकडे, व्हिडिओ काढायला विसरलो मी. हा आपला मुंबई गोवा हायवे, इथून आपल्याला आता खालून जाणार, वडखळच्या इकडून राईट मारून मग अलिबागला जाणार. आता आपण माझ्या दर टायमाचे ब्लॉग आपण सरळ वरून जातो. फर्स्ट टाइम अलिबागला जातोय, तर आपल्याला इथून लेफ्ट मारून मग खालून सर्व्हिस रोड घेऊन पुढून राईट मारायचा आहे. हा वडखळचा ब्रिज जो वरती जातो तो, तर आपल्याला ब्रिज नाही चढायचा, ब्रिजच्या आधी खाली उतरायचं आहे, सर्व्हिस रोडनी जायचं आपल्याला खालून वडखळच्या.
रस्त्याची अपडेट
पण जेवढा आता म्हणजे मुंबई गोवा हायवेवरून आलो ना, रोड खूप चांगला आहे. म्हणजे पावसामध्ये पण खराब वगैरे काय झालं ना, पूर्ण प्रॉपर सिमेंटचं झालं आहे ना, मस्त रोड आहे एकदम. म्हणजे जो कोकणातले रस्ते आता बोलतात ना प्रॉपर झाले एकदम मस्त.
आतले आतले खराब आहे.
आता ह्याच्या पुढे पुढचा आता आपण अलिबागचा रोड बघूया की अलिबागपर्यंत ते रस्ते कसे आहेत ते. आता सर्व्हिस रोड बघता तर थोडा खराब आहे, कारण की हा डांब डांबरी रस्ता आहे म्हणून तो खराब होणारच. सिमेंटचे रस्ते चांगले राहतात आता वरचे आपले जसे होते तसे. आता बघूया आपण पुढे कसं आहे. अशा प्रकारे ना आपल्याला वडखळची ट्रॅफिक पण लागलेली आहे. म्हणजे जास्त ट्रॅफिक नाही, मुव्हिंग आहे. ते रस्ता थोडा खराब आहे इकडचा खालचा, कारण की डा सर्व रेती वगैरे सर्व निघालेले आणि मोठ्या मोठ्या गाड्या जातात ना, कारण की सीन असा आहे इथे आपला जे एस डब्ल्यूचा जो मोठा प्लांट आहे ना इकडे, त्याच्यामुळे खूप मोठे मोठे कंटेनर इकडनं जात असतात, म्हणून जास्त खड्डे पडतात इकडे. तर आपली पण गाडी डुक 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 होते.
असं वाटतं चंद्रावरती आलो.
हा तसे ब्लॉक्स टाकले जातात म्हणून बरं आहे, जर ब्लॉक्स नसतील तर अजून वाट लागते इकडे.
आणि आलो आपण जिथून राईट मारतात ना आपण तिकडे पोचलो आहे. म्हणजे हा राईट मारला ना की आपण जाणार कुठे, सीधा अलिबागला. पहिला कोकणात जायचो ना तर आपल्याला बघा हा इथून हा सरळ रस्ता आपल्याला कोकणात जायला होता. त्यानंतरला हा राईट मारला की अलिबागला. आता आपण आलो अलिबागच्या रोडवरती. चला अलिबागच्या रोडवरती आलो. आता इकडून किती लांब आहे ते मला पण माहीत नाही, मी तर फर्स्ट टाइम जातो या ठिकाणी. लोक आधी जाऊन आले, आता पुढे थांबणार आहे आपण.
आपण पुढे थांबणार आहे.
आपला मुंबई गोवा हायवे आपण सोडलेला आहे आणि तो सोडून आपण आलो आता अलिबागच्या रस्त्यावरती. आता इथून सरळ सरळ जायचं आपल्याला. ए आम्ही लोक आता पुढे आलो आणि हा गरीब लोकांना अजून आलो. अलिबागचा रस्ता नाही माहीत तुला?
अलिबागचा
हा मग वरती कशाला चढला हे म्हणे. या लोकांना अजून अलिबागचे रस्ते नाही माहिती. यांच्यासाठी अर्धा तास थांबलो आम्ही लोक. आता आता ट्रॅफिक झाले यांच्यामुळे, मजबूत ट्रॅफिक आहे. सर्व विकेंडला वाटतं अलिबागला झाले वाटतं, बाकी नाही. आता आपण अलिबागच्या आतमधल्या रस्त्यावरती, आता आपल्याला जाताना एक नदी भेटणार आहे मस्तवाली. आलो आहे अलिबागच्या रस्त्यावरती, मस्त हा सिंगल लेन रस्ताच आहे. आणि आता आपल्याला एक मोठी नदी भेटली, त्या ब्रिजवरती आपण आलो आहे. ती नदी तुम्हाला दाखवतो काय रावस आहे. हे बघा कडकवाली नदी आपल्याला बघायला भेटते समोर आपल्या. धूळ. हा अलिबागचा रस्ता आहे ना तो सिंगल लेन रस्ता आहे यार, तर त्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो. जर मोठा असता ना तर ही एवढी ट्रॅफिक कमी झाली असते. तर दोन्ही साईडून गाड्या येत आहेत ना तर ट्रॅफिक तर फट्टे होते, एकदम मजबूतवाले होते. आणि कसं आहे जेव्हा मोठे टेम्पो वगैरे येतात तेव्हा जास्त प्रॉब्लेम होतो. बाकी छोट्या गाड्या तर निघतात आरामात साईडने साईडने. जर मेन रस्ता आहे ना तर तिथे काहीतरी केला पाहिजे होता ॲडव्हान्समध्ये. आता आम्ही लोक पोचलो अलिबागला. ज्या स्पॉटवरती आलो ना तो इकडे आतमध्ये येतो स्पॉट. आणि ही व्हिडिओ होती ते ट्रॅव्हलिंग ब्लॉग होता, तो मी आता इकडेच थांबवतो. आपल्या दोन गाड्या अजूनपर्यंत मागे आहेत, त्या येतात तोपर्यंत थोडा आराम करतो, म्हणजे इथे बसतो आराम म्हणजे. आणि ह्याच्या पुढे जो असेल ना ब्लॉग तो दुसरा, म्हणजे ह्याच्या पुढे जे असेल ना ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ॲड करीन आणि ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तापुरते ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. मला फक्त इकडची ट्रॅव्हलिंग दाखवायची होती, म्हणजे रूट दाखवायचा होता म्हणून हा ब्लॉग बनवलेला. आणि पुढचं आम्ही अलिबागमध्ये काय काय करतो, पुढे काय होतो ना ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर कनेक्टेड राहा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.